Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मौजे वडगाव श्री कामधेनू दूध संस्थेत भ्रष्टाचार, सभासदांचा आरोप, आमरण उपोषण सुरू. शिरोली पुलाची, तालुका हातकणंगले. मौजे वडगाव येथील श्री कामधेनू दूध संस्थेत संस्था सचिव रमेश लोंढे यांचा व संचालक मंडळाचा मनमानी कारभार व सभासदांनी मागितलेली माहिती न दिल्यामुळे श्री कामधेनू बचाव कृती समिती मौजे वडगाव व संस्था सभासद यांच्या वतीने संस्था सचिव रमेश लोंढे व संचालक यांच्या जाहीर निषेधाच्या घोषणा देत कामधेनू दूध संस्था आवारात आमरण उपोषण सुरुवात केली असून आज उपोषणाचा पहिला दिवस आहे. उपोषणकर्त्यांची संस्था चेअरमन यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची मागणी काय आहे हे समजून घेतले व ती पूर्तता करण्याचा प्रयत्न करते असे सांगितले आहे. श्री कामधेनू बचाव कृती समिती मौजे वडगाव गेली दोन महिने झाले सभासदांच्या हिताच्या दृष्टीने संस्था प्रशासनाशी वेगवेगळ्या विषयावर चर्चा करून मार्ग काढण्याचा प्रयत्न करत आहे. काही विषयावर चर्चा करून सकारात्मक निर्णय झाले, पण झालेल्या निर्णयाची अंमलबजावणी संस्था सचिव यांच्या अनागोंदी कारभारामुळे होत नाही व प्रश्न न मिटता वाढत गेले. संस्थेने स्वतःहून डिजिटल बोर्ड करून दीपावलीसाठी जाहीर केलेले सभासदांचे फरक बिल, डिव्हिडंड शिवाय चालू बिलाचे पैसे देण्याकरिता टाळाटाळ करत असून संस्थेकडे एक रुपया देखील नाही असे आता सांगत आहेत. पैसा पैसे का नाहीत याची कारणे शोधण्याकरता आम्ही संस्था सभासदांच्या नावे संस्थेकडे काही प्रमाणात आर्थिक हिशोबपत्रके व अन्य माहिती मागितली व ती देखील देण्यास संस्था सचिव व संचालक मंडळ गेली महिनाभर झाले टाळाटाळ करत आहेत. सभासदांचे पैसे देत नाहीत व पैसे का नाहीत याची माहिती घेण्यासाठी माहिती अधिकार अर्ज व सभासदांचे साधे अर्ज केले असून त्यांची माहिती देखील देत नाहीत. त्यामुळे संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणात काहीतरी आर्थिक घोटाळा झाला आहे याचे आम्हाला दाट संशय आल्याने व आम्ही संस्थेकडे मागितलेली माहिती, कागदपत्रे संस्था सचिव व संचालक मंडळ देत नाहीत. आता तरी सभासदांनी दिलेले अर्ज देखील स्वीकारण्यास संस्था सचिव नकार दिला आहे. या सर्व बाबीचा निषेध म्हणून शिवाय सहाय्यक निबंधक ताराबाई पारख यांनी संस्था सचिव यांना प्रत्यक्ष बोलावून वरील माहिती देण्याचे दोन वेळ सांगून देखील माहिती देण्यास टाळाटाळ केली आहे. यासाठी आम्ही श्री कामधेनू दूध बचाव कृती समिती व संस्था सभासद आमरण उपोषण करत आहोत असे उपोषण करणाऱ्या सभासदांनी सांगितले. याबाबत स उपोषणकर्त्यांच्या भावना तीव्र असून उपोषणकर्ते काय म्हणाले पाहूया. मोठ्यानं.
गेली दोन महिने झाले कामधेनू दूध सहकारी दूध व्यावसायिक संस्था मर्यादित मौजे वडगाव या संस्थेचे आम्ही सर्व सभासद दूध उत्पादक असून गेली दोन महिने झाले आम्ही संस्थेकडं काही कागदपत्रांची मागणी केलेली आहे लेखी स्वरूपात, तर त्या कागदपत्रांची पूर्तता आम्हाला दोन महिने झाले दिलेली नाही. गेली दोन महिने झाले आम्ही कागदपत्र मागत आहे. कागदपत्रांची माहिती यासाठी आम्ही मागत आहे की जे फरक बिल होतं ते फरक बिल वाटण्यासाठी यांच्याकडे पैसे नाहीत.
दहा दिवसाचं जे बिल येतं ते बिल वाटायला यांच्याकडे पैसे नाहीत. त्या संदर्भात त्या अनुषंगानं आम्हाला काही संशयास्पद गोष्टी निदर्शनास आल्यानंतर आम्ही संस्थेकडे कागदोपत्रांची मागणी केली असता दोन महिने झाले आम्हाला कागदोपत्रांची काय पूर्तता झालेली नाही संस्थेकडून. त्या संदर्भात आम्ही आज या ठिकाणी उपोषणाचा आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला असून आमचे पाच उत्पादक या आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत आणि आजपासून आमचं आमरण उपोषण चालू झालेलं आहे. जोपर्यंत आम्हाला संस्थेकडून माहिती मिळत नाही, समाधानकारक उत्तर मिळत नाही, तोपर्यंत हे उपोषण चालू राहील. काय करा?
आज कामधेनू सहकारी दूध संस्था मौजे वडगाव ह्या संस्थेमधील झालेला जो भ्रष्टाचार आहे, ह्या भ्रष्टाचारापोटी संस्थेच्या दूध उत्पादकांना जे पैसे यांना नि देण्यात येत नव्हते, दूध उत्पादकांचे जे दहा दिवसाचं बिल आहे ते त्यांना वेळेवर त्यांना दे द्यायला पैसे नाहीत, म्हणून त्या आत्ताच्या असलेल्या संचालक बॉडीने व सचिवांनी एकमेकाशी हात मिळवणी करून संस्था तारण देऊन त्याच्यावरती पंधरा लाख रुपये कर्ज काढण्याचे ठरवले. तरी पण पंधरा लाख रुपये कर्ज इतकं काढण्याची काही गरज नाही. साडेचार लाख रुपये दूध उत्पादकांचे देणे बाकी असताना पंधरा लाख रुपये कशासाठी काढले, ह्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो आहे. त्यावरती कुठल्याही प्रकारचं कर्ज काढायचं नाही.
कामधेनू दूध संस्था मौजे वडगाव या संस्थेमध्ये दिवाळी निमित्त देण्यात आलेला बोनस हा कुणालाही न विचारता दुसऱ्या दिवशीपासून वाटप चालू केलं. को कुठलाही बोर्ड नाही, काय काही नाही. आणि त्यामध्ये संस्थेनं दहा रुपये म्हैशीला आणि नऊ रु एक रुप चार रुपये नव्वद पैसे गाईला असं बिल जाहीर केलं व त्यामध्ये सुद्धा गाईला एक रुपया कपात व म्हैशीला दोन रुपये कपात असं कोणत्याही सभासदाला किंवा त्यांच्यातल्या संचालक मंडळाला न विश्वासात घेता त्यांनी निर्णय घेतला आहे. हा निर्णय देणे चुकीचा घेतलेला आहे. याचे आंदोलन आहे.
संस्था मौजे वडगाव सर्व सभासदांची असून संस्थेमध्ये दु दूध फरक बिल द्यायला पैशाची व्यवस्था नाही. दोन अडीच कोटीची संस्था आहे, ब- दहा दिवसाचं बिल द्यायला सुद्धा यांच्याकडे पैसे नाहीत. हे आमच्या निदर्शनास आलं. ज्यावेळी फरक बिलाचा डिजिटल न लावता वाटप चालू केलं, आम्ही चौकशीसाठी आला असता आम्हाला दूध फ- दूध काटामारीचा निदर्शनास आला. आमच्या काटामारी आमच्या निदर्शन आली. त्याच्यानंतर आम्ही याची सगळी चौकशी चालू चालू केली. आम्हाला काही कागदपत्राची पूर्तता हवी आहे, ते यांच्याकडनं मिळत नाही, म्हणून आम्ही उपोषण चालू केलं आहे.
संस्थेचे सेक्रेटरी मनमानी कारभार चालू आहे आणि त्यांना विरोध आणि त्यांनी त्यांना जे आम्ही प्रत्येक वेळी जी माहिती मागतोय कुठलीही असू दे ती माहिती वेळेवर देत नाहीत आणि दूध उत्पादकांचा व दूध उत्पादकांना टोलवाटोलवीची उत्तरं देऊन ह्यात संचालक मंडळ सामील आहे का सं सेक्रेटरी सामील आहे हे बघण्यासाठीच आज आम्ही हे उपोषण चालू केलेलं आहे. आणि काही गोष्टी ज्या आम्हाला स्टेटमेंट वगैरे जे आम्ही बँकेची मागतोय, अणवास यादी तर माझं मत आहे सरळ सरळ खोटीच दिल्या. ज्या ज्या अणवास कुणी दिली, सेक्रेटरीने स्वतः मनमानी कारभार करून त्यांनी अणवास दिलेले आहे. संचालक मंडळ त्याला जबाबदार नाही, सेक्रेटरी अणवासला जबाबदार आहे सेक्रेटरी.
याच्यासाठी आमचं उपोषण आहे.
चेअरमन असून आमच्या वडिलाला एका गोष्टीने कुणी विचारत नाहीत. इथे मनमानी कारभार चालू आहे. सचिवचा म्हणजे कुणाला न विचारता आपलं स्वतःची मालकीची संस्था असल्यासारखं तो वागतोय आणि कुणालाही विचारत नाही तो. परवा कर्ज काढत होतो संस्थेवर, त्यात कुणालाही त्यानं विचारला नाही, काय नाही. आपल्या ज चौघं पाच जण गेले, संस्थेवर कर्ज काढायचा प्रयत्न केले, बाकीच्या स सभासदांनी ते अडवून क पडले. त्या ह्या पाठिंबामध्ये मी सभा सगळ्या सभासदाला पाठिंबा देतो. सचिवाचा जाहीर हे कर निश्चित करतो.
निषेध करतो.
अ, हे कामधेनू दूध संस्थेचे जे गैरव्यवहार चालू आहेत, म्हणजे बऱ्यापैकी घोटाळाच आहे, भ्रष्टाचारच केला यांनी सगळ्या संचालकांनी, सेक्रेटरीनी. एकदम अ, असं खालच्या दर्जाचं काम केलेलं आहे आणि आज भर भरपूर असं पैसे बिसे सगळं काय सगळे बोंबाबोंब करून टाकलेले आहे. हे जे सगळं केलेलं आहे याचं पूर्णपणे डॉक्युमेंट सगळं जे काय कागदोपत्री आम्हाला मिळावं आणि याचा सोक्षमोक्ष लावावा, कायदेशीर कारवाई व्हावी आणि चांगल्या पद्धतीचा सर्व सभासदांना संच परत दूध उत्पादकांना चांगल्या पद्धतीचा फायदा मिळावा ही मी सगळ्यांना हे करतो, म्हणजे सपोर्ट करतो या गोष्टीबद्दल. सगळ्या जे आता उपोषणाला बसलेले आपले जे सगळे सभासद बसलेले आहेत त्यांना, दूध उत्पादकांना, त्यांना सगळ्यांना मी सपोर्ट करतो आणि चांगल्या पद्धतीनं त्यांना न्याय मिळावा हीच सगळ्यांच्याकडनं हे करतो.
जी दत्तात्रय परीट, मी कामधेनू सहकारी संस्थेचा सभासद आहे आणि माझं गेली एक वीस वर्ष झाले इथं संकलन आहे. आणि आता सत्तांतर झाल्यापासून हे सहकारी संस्थेचे जे सचिव आहेत त्यांनी कुठल्याही प्रकारच्या सभासदांना असं त्यांना पाहिजे असं हवेस उत्तर देत नाहीत, उडवाउडीचे उत्तर देतात. आणि ज्यांचं लिटर दूध आहे त्याला पन्नास हजार ॲडव्हान्स आहे आणि ज्याचं कॅनन दूध आहे त्याला एक रुपया ॲडव्हान्स देण्याचा नकार देतात. आणि पशुखाद्य यांची काही व्यवस्था नाही आहे. पशुखाद्याला ॲडव्हान्स मागायला गेली की उद्या देतो, परवा दिवशी देतो यांची भाषा असत्या. आणि यांनी असतात घरी आणि इथल्या कामगारांना सांगतात फोन करायला सांगा, हे करायला सांगा. यांच्या घरात सहा संस्थेचा कारभार चालू आहे आणि ॲडव्हान्स पाहिजे असले की आमच्या घरी हे देतो, असं यांचा सगळा भ्रष्टाचाराचा कारभार आहे.
कामधेनू संस्थेच्या सर्व सभासदांना त्या सेक्रेटरी असून कोणाचं काय ऐकलेलं नाही. माझं दूध लिटर तीस लिटर होतं, ते ॲडव्हान्स दहा हजार मागताना दिलं नाही. बिलाचं बी नाव काढलेलं नाही अजून. देतो घेतो म्हणजे स्वतःची डेअरी असल्यागत चालू केलं आहे त्यानं. हां, ते दूध जे हनुमानला घालायला चालू केलं. वजनाचा काटा बी फरक आहे. हां.